या नाचत रंगणी गणवा हो गवळीच्या हारकी. या नाचत रंगणी गणवा हो गवळीच्या हारकी, गवळीच्या हारकी, गवळीच्या हारकी, गवळीच्या हारकी, गवळीच्या हारकी. या नाचत रंगणी गणवा हो गवळीच्या हारकी. या नाचत रंगणी गणवा हो गवळीच्या हारकी.
शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी. शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सलगी देणे कैसी असे. सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधिले तो योग, राज्य साधनाची लगबग कैसी केली. याहुनी करावे विशेष, तरीच म्हणवावे पुरुष, या उपरी आता विशेष काय लिहावे. शिवरायासी आठवावे, जीवित तृणवत मानावे, इहलोकी परलोकी पुरावे कीर्ती रूपे. निश्चयाचा महामेरू, बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी. पुण्यश्लोक छत्रपती श्री shivaji maharaj ki jay. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
करीत होते. आणि भीमाशंकराच्या जटात आणि नाणेघाटाच्या ओठात वसलेल्या किल्ले शिवनेरीवर उषःकाल झाला. आंदोलन लागला. महाराष्ट्राची भाग्यभवानी जिजाऊ साहेबांच्या मुखानं अंगाई गीत गाऊ लागली.
अहोरात्र लाथाबुक्क्यांचे अखंड प्रहार सहन करीत उभा असलेला सह्याद्रीचा स्तंभ कडकडला. दाही दिशा थरथरल्या, काल पुरुषाच्याही कांठळ्या बसल्या आणि जनशक्तीचा आणि शिवशक्तीचा नरसिंह या स्तंभातून प्रचंड गर्जना करीत करीत प्रकटला. अनंत हातांचे आणि अगणित तीक्ष्ण नखाग्रांचे हे नरसिंह होते शिवराय.
वाटेत भेटेल त्याला चिरडी कीर्तित खानाची सेना निघाली. गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, माया बहिणींची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही. इकडं निजाम, तिकडं मोगल, पलीकडं इंग्रज. जो तो हेच बोलू लागला.
Did you see the size of Afzal Khan's army? Yeah, sir. By the land of the mountains there.
राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार? काय लढवावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार.
महाराज, आपला जीव मोलाचा आहे. खानाचं सैन्य अफाट आहे, त्याच्या समोर आपला टिकाव लागणं अवघड आहे. काही दिवसांसाठी आपण कुठेतरी अज्ञात स्थळी निघून.
म्हणावा की आमची तब्येत जर अस्वस्थ आहे तर दुपारची वेळ ठरवा.
जी.
त्याला वाटू दे की भीतीपोटी आम्ही त्याला भेटायचं टाळतोय.
जशी आहे.
खानाच्या भेटीसाठी महाराजांना एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला. आणि अशा शामियान्यात खाली दौलत डुलत कान दौलत बुलंदा. सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला.
उद्या त्याच्या भेटीस तुम्ही आमच्या बरोबर चला जेव्हा पंतांनाही बरोबर घ्या.
शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला.